आज बघा किती सुंदर आपण ही पर्स बघणार आहोत. टोटे बॅग चार पॉकेटची आहे. हा एक मधला पॉकेट आहे छान असा, हे बघा जागा भरपूरच आहे आतमध्ये. आणि इथे एक पॉकेट आहे. बॅकला एक पॉकेट आहे, हे बघा बॅक साईडला, तो पण मस्त असं एकदम भला मोठा आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काही ठेवू शकता. आणि फ्रंटला आहे एक छोटा पॉकेट, हे बघा ह्याच्यामध्ये पण एक मोबाईल, थोडे पैसे. आज खूप सुंदर पण आपण बॅग बघणार आहोत. तुम्हाला ही ऑफिसला किंवा बाहेर जाताना फिरायला किंवा रोजला डेली यूजसाठी पण तुम्ही ही पर्स शिवू शकता. आणि दिसायला किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर बॅग आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला प्लीज सबस्क्राईब लाईक करा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते प्लीज तुम्ही मला सांगा, म्हणजे मला पण खूपच अजून आवडेल आणि मी अजून असे छान छान बॅग तुमच्यावर शेअर करेल, व्हिडिओ छान छान असे अपलोड करेल. आपण खूप साऱ्या बॅगा बघणार आहोत. तर ही पण तुम्हाला बॅग कशी वाटली ते तुम्ही मला सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बॅग लावल्यावर पण बघा किती सुंदर दिसते अशी, हे बघा खूप सुंदर बॅग आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि एवढी सुंदर बॅग आपण कशी शिवली आहे, कसं कटिंग केलेलं आहे, तर चला पटकन बघूया, व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. दोन पार्ट घेतलेले आहेत, त्याचा आपण मेजरमेंट बघूया. सतरा बाय चौदा आहे, हे बघा सतरा बाय चौदा, सतरा बाय चौदाचे दोन पार्ट घेतलेले आहे आणि दोघांना पण शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपण दोनमधून एक पार्ट घेऊया. आपण एक पार्ट घेतलेला आहे. ही अडीच इंचाची पट्टी आहे, ही बघा अडीच इंचाची ही पट्टी आहे. ही पूर्ण आपण कट करून घेणार आहोत. बघा मी अडीच इंचाची ही पट्टी कट करून घेतलेली आहे. इथे आपल्याला ही चैन लावायची आहे आणि चैन ही जेवढं सतरा तर सतराचं माप आहे ना, तर दोन्ही बाजूनी एक एक इंच कमी घ्यायची आहे. म्हणजे हे मी पंधरा इंच घ्यायची आणि हे वरून त्याला आपल्याला चैनीला असा कपडा लावून घ्यायचा आहे. हे बघा, तर आपण पहिला सर्वात पहिला चैनीला हा कपडा लावून घेऊया. चैनीला बघा दोन्ही बाजूला कपडा जॉईन करून घेतलेला आहे. आता ही चैन आपण ह्याला इथे लावून घेऊया.
चैन बघा लावून घेतलेली आहे आणि वरून त्याला दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. चैन लावताना रन ही रनर नीट सांभाळून लावा, नाहीतर ते सुईमध्ये येण्याची शक्यता असते. आता ही आपली अडीच इंचाची पट्टी आहे, ती अशी चैनीवर ठेवून त्याला पण शिलाई मारू आणि दाब शिलाई मारून घेऊया. वरची पट्टी पण जॉईन करून घेतलेली आहे. आता बघा मी हा सतरा बाय सतरा बाय साडेनऊचा एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तो आपल्याला ह्याच्यावर ठेवून डायरेक्टली सिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर बघा जॉईन करून घेतलेला आहे. आपला एक छान असा पॉकेट तयार झालेला आहे, भला मोठा. आणि ह्या पॉकेटाची उंची आता मी हे अर्धवट घेतलेली आहे साडेनऊ इंच. तुम्हाला हा पूर्ण पाहिजे तर तुम्ही पूर्ण पण घेऊ शकता. एक पॉकेट बघा मस्त तयार झालेला आहे एका साईडचा. तर आज बघा मी तुम्हाला पॉकेटची म्हणजे पर्सला पॉकेट जॉईन करायचे दोन प पद्धत दाखवणार आहे. ही एक झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला आपण अजून एक पॉकेट वेगळ्या पद्धतीचं तयार करून घेऊया. दुसरी साईड घेतलेली आहे बघा मी दुसरा पीस. आता इथे आपल्याला मध्यभागी पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. तर इथून बघा मध्य सेंटर भागवरून तीन इंचावर मी इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तो आता या कपड्यावर एकदम दिसत नसेल म्हणून बघा आपण जो आतला अस्तर लावणार आहोत तर त्याच्यावर पण मी हा काढून घेतलेला आहे. ह्याचा पण मी सेंटर भाग काढायचा असा आहे बघा, मी ह्याला काढून घेतलेला आहे. सेंटर भाग काढायचा आहे आणि हे ह्याचा सेंटर भाग आहे कपड्याचा त्याच्यावर ठेवायचा आहे.
हे बघा, अस्तरवर पण मी हे काढून घेतलेलं आहे आणि तिथून पण बघा तीन इंचावर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथून चार इंच आहे, इथून चार इंच आहे, म्हणजे टोटल हा आठ इंचाचा आहे हा बॉक्स. तर असा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. छोटासा अर्धा इंचाचा बॉक्स आपल्याला असा हा तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा हे बरोबर एकदम असं सेंटरला ठेवून आपल्याला ह्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. सरळच ठेवायचं आहे. सरळ बाजूवर अस्तरचा कपडा ठेवून त्याच्यावर बॉक्सचं ड्रॉ काढून मग आपल्याला शिलाई मारायची आहे. उलट्या बाजूला करायचं नाही, नाहीतर हा पॉकेट आपला उलटा तयार होईल. हे आपल्याला आतमध्ये टाकायचं आहे, म्हणून हे नेहमी लक्षात ठेवा की हे सरळ बाजूवरच ठेवून शिलाई मारायची आहे. शिलाई बघा मारून घेतलेली आहे. आता जी आपण मधी रेष मारलेली आहे त्याच्यावर कट मारून घ्यायचं आणि हे शेवटचं आहे तिथे असे त्रिकोणी कट मारायचं, म्हणजे स्क्वेअर खूप छान येतो. हे बघा, सरळ कट करायचा आणि दोन्ही बाजूला शेवटला त्रिकोणी कट मारायचा आणि हा अस्तरचा कपडा आहे तो आतल्या बाजूला खेचून घ्यायचा, पूर्णपणे सेट करून घ्यायचा व्यवस्थित. बघा तो अस्तरचा कपडा आतमध्ये घे-, घेऊन पूर्णपणे असं व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि सरळ करायचं आणि ह्या पूर्ण स्क्वेअरला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. स्क्वेअर बघा किती छान एकदम प्रॉपर, जसं आपण बाहेरून बॅगा आणतो तसंच एकदम झालेलं आहे. आणि आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं दाखवत आहे. तर बघा किती मस्त स्क्वेअर तयार झालेला आहे. आणि आता हा स्क्वेअर आपला आठ इंचाचा आहे, तर चैन आपण दहा इंचाची घ्यायची आहे. इथे एक इंच, इथे एक इंच बाहेर सोडायचं आहे. त्याच्यामध्ये बघा रनर टाकून घेते.
आणि हे चैनीचं बरोबर सेंटरला घ्यायचं. इथून एक इंच बघा मी चैन आतमध्ये सोडलेली आहे, एक इंच सोडायची आहे आणि ह्या साईडला एक इंच, हे बरोबर मधोमध घ्यायचं. आणि जसं मगाशी आपण स्क्वेअरला दाब शिलाई मारली आहे तसंच ते पूर्ण स्क्वेअरला शिलाई मारायची आहे. चैन बघा किती व्यवस्थित लावून घेतलेली आहे, शिलाई आपण मारून घेतलेली आहे. बघा एक एक इंच आपण साईडला सोडलेला आहे. आणि आता हा कपडा आहे तो असं वरती जॉईन करायचा आणि ह्याला असं शिलाई मारून घ्यायची. पॉकेट बघा किती सुंदर तयार झालेला आहे. हे बघा, बघा कुठूनही त्याला आपण कसं पॉकेट तयार केलेलं आहे ते समजणारच नाही आणि किती मस्त झालेलं आहे, कुठेही काही शिलाई नाही आहे, आहे. मस्त छान असं पॉकेट तयार झालेलं आहे. मी आज बघा तुम्हाला दोन पद्धतीचे मस्त असे सुंदर पॉकेट दाखवलेले आहे, कसे जॉईन करायचे ते, कसं तयार करायचं ते. आता ह्याला आपण बेल्ट लावून घेऊया. ह्याचा सेंटर भाग काढूया पहिला आपण. चोवीस इंचाचे बघा बेल्ट तयार करून घेतलेले आहेत दोन. आता हे इथे बघा मी इथे सेंटर काढलेलंच आहे. सेंटरवरून आपल्याला तीन तीन इंचावर हे बेल्ट लावून घ्यायचे आहे. हे बघा तीन इंचावर इकडे हा बेल्ट आपण असं इथे जॉईन करून घेऊया. दोन्ही बघा पीसला आपण बेल्ट लावून घेतलेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये जो आपण अस्तर लावणार आहे त्याला एक आपण पॉकेट तयार करून घेणार आहोत. दोन अस्तर घेतले आहेत बघा आतमध्ये लावण्यासाठी, सेम साईजचेच आहे ते दोन पीस आपण त्याला पॉकेट तयार केलेत ना त्या साईजचे आहे सतरा बाय चौदाचे. तर एका साईडला बघा आपण हे पॉकेट तयार करणार लावणार आहोत.
साडे दहा बाय साडेसातचा आहे. तर ह्याला आपण चारी बाजूनी एक फोल्ड मारून घेणार आहोत असा. पॉकेट बघा तयार करून घेतलेला आहे. चारी बाजूनी त्याला फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे सिंगल. आणि आता ह्याचं पण सेंटर काढलेलं आहे, ह्याचा पण सेंटर काढलेला आहे आपण पीसचा. आणि वरून बघा तीन इंचावर टिकमार्क केलेली आहे. हे तीन इंचावर पॉकेट असं ठेवायचं आणि ह्याच्या तिन्ही बाजूनी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पॉकेट बघा व्यवस्थित असं जॉईन करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला बघा चैन घेतलेली आहे, ती पूर्ण चैन घेतलेली आहे आणि त्याला डबल रनर टाकून घेतलेला आहे, कारण ही साईज मोठी आहे म्हणून. तर आता बघा ही चैन अशी ठेवायची आणि त्याच्यावर हा पॉकेटचा अस्तर असा ठेवायचा उलटा आणि त्याला शिलाई मारून घ्यायची. अस्तर बघा ह्याला जॉईन करून घेतलेला आहे. पॉकेट किती असं व्यवस्थित दिसत आहे याला. आता असंच दुसरी साईड पण आपण जॉईन करून घेऊया. दोन्ही पीस बघा जॉईन करून घेतलेले आहे. बॅग आता आपण असं उलटी उलट्या साईडला घ्याय घेऊया, उलटी बाजू घेऊया. आणि हे चैनीचे जे आपण जॉईन केलेलं आहे ते इक्वल करून व्यवस्थित असं पकडून त्याला आपण दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूनी पण शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे आपण थोडंसं सरळ करून चैन ओपन करून हे आतले हे कोणे आहेत ते आपण दोन दोन इंचावर हे मारून घेणार आहोत. हे बघा हे असे दोन दोन इंचावर दोन्ही बाजूने आपण हे कॉर्नर मारून घेऊया.
दोन इंचावर कॉर्नर मारून घेतलेले आहे. आता पर्स आपण सरळ करून घेऊया. पर्स सरळ करून घेतलेली आहे आणि हे सगळे व्यवस्थित त्याचे कॉर्नर हे बघा व्यवस्थित काढून घ्यायचे बाहेर. आणि आता ह्या अस्तरची ओपन साईड आहे, त्याला असं एक छोटीशी फोल्ड मारायची आणि त्याला डबल शिलाई मारून मारायची. शिलाई डबल मारून घेतलेली आहे. आता हा अस्तरचा कपडा आतमध्ये असा सरकून घ्यायचा, पूर्ण असं व्यवस्थित सेट करायचा. बॅग बघा आणि बॅगेचा आपला हा पेस बघा किती मस्त छान असा एकदम मोठा असा चांगला तयार होतो आणि तयार झालेला आहे. मस्त अशी आपली बॅग सुंदर अशी तयार झालेली आहे. तुम्ही ही ऑफिसला किंवा बाहेर फिरायला जाताना किंवा डेली यूजला पण तुम्ही ही कधीही केव्हाही यूज करू शकता. एवढी सुंदर पर्स झालेली आहे. आणि हा असा आतमध्ये छानसा कप्पा, एक मोठा कप्पा, हा दुसरा कप्पा, तिसरा असा आपला हा इथे एका साईडला झालेला आहे आणि हा चौथा कप्पा. मस्त सुंदर पर्स तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही पर्स मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपण छ-, खूप छान छान बॅग्स बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. आणि तुम्ही कुठून माझा हा चॅनल मस्त असं छान बघत आहे ते प्लीज तुम्ही माझ्यावर शेअर करा. मला सांगा तुम्ही अमुक अमुक या या ठिकाणावरून पाहत आहे, म्हणजे मला पण खूप आनंद होईल. आणि असेच मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेल. आणि बॅग खूप सुंदर झालेली आहे. मी आज तुम्हाला चार पॉ चार पॉकेटची पर्स दाखवलेली आहे बॅग. आणि दोन पॉकेट मस्तपैकी नवीन पद्धत आहे, दोन पॉकेट कसे लावायचे नवीन प्रकारे ते मी तुम्हाला आज दाखवलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पर्स शिवा, मला कमेंट करा. Thank you.